नारायणगाव मध्ये सातत्याने आरोप केला जातो का आमदार खासदार नारायणगाव साठी काही करत नाही आज एकशे पन्नास कोटीची कामं तुम्ही मामाच्या गावाला आणलेली आहे याबद्दल काय <laughs> जे मामाचं गाव जरी असत तरी माझं गाव आहे तुम्ही किती जरी म्हटलं कि की मी बाहेरच गावचे नाही तरी ही इथे सगळी मंडळी साक्षीदार आहे लहानाचं मोठं मी इथं झालं हे माझंच गाव आहे या गावच्या प्रत्येक सामाजिक कार्य देवीची यात्रा असेल की कुठे असेल आमचे आहेत आणि ह्या गावात कोणी जरी तरी या गावाच्या विकास कामासाठी मी कटिबद्ध आहे आणि राहणार आणि आम्ही ते काम पूर्ण करणार तुमच्या कानावर काय आहे नारेंगावची संस्कृती आहे का आपण जे नारंगोमध्ये विकास कामाचे उद्घाटनाचे बोललो आम्ही प्रत्येक गावात तिथे तिथल्या सरपंचांना आणि ग्रामपंचायतला घेऊन त्याचा उद्घाटन आणि भूमिपूजन केलं आहे कालच शिरोली बुद्रुक मध्ये झालं तिथे जे सरपंच आहेत फरजित थोरे ते काँग्रेस पक्षाचे आहेत पण त्यांना घेऊन आम्ही सगळे भूमिपूजन उद्घाटन केलं त्याच्या आधी दिवशी आम्ही येडगाव मध्ये केलं तिथे सरपंच उपसरपंच बॉडी शिवसेनेचे विचारायची आहे म्हणजे हर्षरणी त्यांना सगळ्यांना घेऊन आम्ही केले शैलेश म्हणून या गावात पण आपण प्रत्येक पदाला तो, तो रिस्पेक्ट घ्यायला पाहिजे क्योंकि मी आमदार झाल्यानंतर मी जरी राष्ट्रवादीचा असलो तर मी जुन्या तालुक्याचा आमदार मी प्रत्येक नागरिकाचा आमदार आहे ह्या गावचे जरी सरपंच असले तरी ते सरपंच ह्या गावातल्या प्रत्येक नागरिकांचे ते एका पक्षाचे नाही पण आम्ही रिस्पेक्ट करून त्यांचा फोटो तिथं लावला तो लावल्यानंतर आमच्या मुलांना सरपंच यांच्या मिस्टरांचे फोन आले ते ते काढून टाका फोटो काढून टाका आम्हाला आमच्या नेत्यांचं प्रेशर आहे तर त्याला सांगितलं मला नंबर दे मी बोलतो तुम्ही पंकज आणि बाळाशी बोललो तर पण माझ्याशी बोलली की आपण आम्ही एका पॅनेलमधून निवडून आलो आणि जेकडून ज्यांच्याकडून निवडून आलेत ते आमच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की ते बोर्डवर फोटो लावल्यानंतर सम्राट निर्माण असतो ठीक आहे म्हणलं आम्ही मला आगाराच्या भावनेला रिस्पेक्ट म्हणून तो फोटो लावलेला आहे तुझी त्यांच्या म्हणून निवडून आले हे जरी गोष्ट फ्री असते तुम्ही आता तुम्ही फॅनलपुरतच नाही तुम्ही गावाच्या सरपंच आणि तुम्ही पण ते कार्यक्रमामध्ये या तुम्ही आम्हाला कार्यक्रमाला येण्यासाठी वेळ बंद आहे ठीक आहे म्हणून मी काही जबरदस्ती करत नाही पण एक रिस्पेक्ट म्हणून आम्ही फोटो टाकले राहून दे तर त्यांनी पण मला रिक्वेस्ट केली विनंती केली आणि म्हटले की आमची विनंती साहेब की आमचे फोटो नको ते नको म्हटलं आता बोल बोर्ड अ रिस्पेक्ट म्हणून छापले होते तर ते परत आम्ही थांबले शेवटी त्यांचं जे मत असेल त्याच्याप्रमाणे आम्ही चालतो चांगल्या मार्गाने आम्ही चालणार आहे सरपंच बाईबद्दल आमचं दुमत नाही पण त्यांच्या मागचे नेते म्हणजे कशा पद्धतीने वागतात हे नारायण नारेंगावकरांनी नारें लक्ष घ्यावं असं मला लाडक्या लाडक्या बहिणी तुमच्यावर आरोप केलेला आहे का बेटा बापा चार पावला पुढे गेलाय म्हणून हो आता प्रत्येक पोराने बापापेक्षा पुढे गेलंच पाहिजे त्यांच्या नावावर कपून बघा कोण काय म्हणतात त्याचं उतरला मी बांधित मी नारायणगाव मध्ये आजही कोणी घोषणा करतोय तिथे अधिकारी आहे त्यांना कायदे कानून नियम हे सगळ्या गोष्टी माहीत आहे आणि जुन्नर तालुक्याला हे सगळं माहीत आहे कोण आहे आणि कोण त्यांच्या माती काम म्हणून त्यांच्या उत्तर द्यायला मोकळा नाही मला भरपूर काम आहे सगळ्या महिला अल्पसंख्याक सरपंच आहेत त्यांच्यावर दादागिरी दडपशाही असा आणल्याचा प्रकार होतोय का तुम्ही तालुक्याचे आमदार मी त्याच्याबद्दल काही भाष्य करणार नाही ते वाहवण कुटुंब त्यांच्या वडिलांपासून आमच्या बँकेसाहेबांपर्यंत आमच्या अत्यंत अत्यंत घरगायचे संबंध आहेत ते या गावचे सर्वात झाले आनंद आम्हाला पण झाला खरं आमचं कौटुंबिक आहे शेवटी त्यांच्या नेत्यांनी त्यांना ने जर काही सांगितलं असेल त्यांना ते, ते फॉलो करणं आहे पण त्यांनी कसं वागावं हे ते त्यांचं आहे ने त्यांच्या नेत्याचं कसं वागणं आहे हे गावकऱ्यांनी लक्षात द्यावं असंच मला म्हणतं त्यांच्याबद्दल सरपंचा प्रश्न असा होता एक महिला सरपंच आहे निवडणुकीपूर्वी पक्ष पॅनल निवडून आले ते अख्ख्या गावाचे असतात जर हे शासकीय कार्यक्रम असेल तर सरपंचांनी यायला हवं त्यांनी त्यांच्यावर अशा प्रकारे दबाव टाकणं कितपत योग्य तुम्ही तालुक्याचे प्रथम नागरिक आहात त्यांचा विषय त्यांच्यावर